shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा वा उपभोगणारा असा आहे. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. अशी मान्यता आहे की ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. या भाजीला bhogichibhaji किंवा बऱ्याच ठिकाणी खेंगट असं देखील म्हणतात. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून bhogichibhaji, भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. भोगी संदर्भात तुम्ही असं ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी असं देखील म्हणतात. म्हणून भोगी या शब्दाचा अर्थ आनंद देणारा वा उपभोगणारा असे एकत्रच म्हटले आहे. त्याचबरोबर नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्त्वाची आहे, त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशु संस्कार म्हणून बोरनाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या या काळामध्ये हे बोरनाण घातलं जातं. हे बोरनाण एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांसाठी केलं जातं, पण आता मोठ्या मुलांसाठी देखील आपण या दिवशी काही उपाय करू शकतो. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये बघा, उद्या म्हणजेच तेरा जानेवारी रोजी भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा एकत्र आलेली आहे. या दिवशी आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा मुलांसाठी लावल्याने मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणारे सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कसा कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा ही एकत्र आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तसं दर महिन्याला पौर्णिमा येते, अमावस्या येते आणि या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो आणि आपल्या मुलांच्या आयुष्यावरती देखील होत असतो. बघा, तुम्ही बघितलं असेल की समुद्राला देखील पौर्णिमा आणि अमावस्येला भरती ओहोटी येते. अगदी त्याच प्रकारे आपल्या मानवी शरीराचं देखील आहे. त्यामुळे बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर काही मुलं खूप हट्टीपणा करत असतात, चिडचिड करत असतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, वारंवार ते आजारी पडत असतात. मुलं लहान असतील तर ते किरकिर करत राहतात, व्यवस्थितपणे खात पित नाहीत. मोठी मुलं असतील तर ते घरातल्यांचं ऐकत नाहीत.
आणि काही मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते अभ्यासातही हुशार असतात, घरातल्यांचंही ऐकत असतात, सगळं काही त्यांच्या बाबतीत व्यवस्थित असतं. पण तरी देखील त्यांच्या प्रयत्नांना म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही, त्यांच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही, कारण त्यांना असलेले दोष, मग हे नजरदोष झालेले असू शकतात. बऱ्याचदा हे दोष आपल्या आई-वडिलांचे असतात. म्हणजे आपणच आपल्या मुलांचं कौतुक करत असतो की माझा मुलगा खूप हुशार आहे, अभ्यासही करतो आणि याचा परिणाम मग कुठेतरी त्याच्या आयुष्यावरती होतो. तो वारंवार आजारी पडायला लागतो, मग अभ्यासामध्ये मागे पडायला लागतो आणि बऱ्याचदा त्यांना असलेले दोष, मग ते पितृदोष असतील तरी देखील अनेक अडचणी, संकट, विघ्न त्यांच्या मार्गामध्ये येत राहतात, त्यांची प्रगती होत नाही, म्हणावं तसं यश त्यांना मिळत नाही. कारण बऱ्याचदा मुलं अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि ही नकारात्मकता त्यांच्यासोबत घरी येते आणि त्यांच्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होतो आणि म्हणूनच ते कुठेतरी मागे पडायला लागतात. आई-वडील म्हणून आपल्याला सगळ्यांना चिंता सतावत असते की मुलांची प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. आता तुमची मुलं एकापेक्षा अधिक आहेत, तुम्हाला मुली आहेत, ते बाहेरगावी शिकायला आहेत किंवा नोकरीनिमित्ताने बाहेरगावी आहेत, फॉरेनला आहेत, तर तुम्ही त्या मुलांसाठी घरी राहून हा उपाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करण्यासाठी आईचा मासिक धर्म आलेला नसावा. आईची अडचण असेल तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण बघा, मकर संक्रांतीच्या दरम्यान जर तुम्हाला सुतक पडलेलं असेल तर सुतकामध्ये तुम्हाला चुकूनही हा उपाय करायचा नाही. आता मुलांसाठी जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागणीची जी वेळ असते ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. पण त्याआधी बघा, भोगीच्या दिवशी घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहेत. संपूर्ण कुटुंबासाठीच तुम्ही हे उपाय करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. शक्य झालं तर अभ्यंग स्नान देखील तुम्ही करू शकता. तीळ जे आहे ते थोडेसे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे तिळाचं उटणं तुम्हाला अंगाला लावून मगच तुम्हाला आंघोळ करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी असं करण्याचा प्रयत्न करावा, पण शक्य नसेलच तर तुम्ही चिमूटभर तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, आंघोळ करायची आहे. आणि बघा, या दिवशी bhogichibhaji आणि त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवांना अर्पण करायचा आहे. आता संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे, संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. त्याआधी जर तुमच्या घरामध्ये म्हणजे सत्यनारायण दर पौर्णिमेला तुम्ही करत असाल तर तो देखील तुम्हाला प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी करायचा असतो. तर ही सगळी सेवा करण्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. सत्यनारायण तुम्ही करत असाल तर सत्यनारायण तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा तयार करू शकता किंवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून शक्य झालं तर कणिक घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी दोन दिवे तयार करायचे. कणकेचे दिवे बनवणं शक्य नसेल तर दोन पंत्या तुम्ही वापरल्या तरीही चालेल. आता हा जो दिवा आपण तयार केलेला आहे या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. तर आसन देण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडीशी चिमूटभर हळद ओली करायची आहे आणि या हळदीने तुम्हाला त्या प्लेटवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक काढा, मधोमध चार बिंदू आणि साईडला दोन उभ्या रेषा देखील तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि त्यावरती तुम्हाला अगदी थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षदा कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत आणि चांगले पाहून असे तांदूळ आपल्याला त्यावरती पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दोन वातींची एक वात घालायची आहे. तुम्ही या दिव्यामध्ये तिळाचं तेल घातलेलं असेल तर तुम्हाला यामध्ये पांढरे तीळ घालण्याची गरज नाही, पण जर तुम्ही तिळाचं तेल वापरलेलं नसेल तर त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर हा दिवा देवघरासमोर किंवा सत्यनारायणाच्या पूजेसमोर तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल अर्पण करायचं आहे. आता या दिव्यामध्ये अजून दोन महत्त्वाच्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. तर त्यापूर्वी आपल्याला एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचं की मुलाला या दिव्यासमोर बसवायचं. म्हणजे तुम्ही हा दिवा तुमच्या हॉलमध्ये नेऊ शकता आणि मुलाला तुम्हाला एखाद्या पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे. देवघरासमोर जागा असेल तर मुलांना तुम्ही तिथे देखील बसवू शकता. आता तुम्हाला पाच लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि दिव्यासमोर म्हणजे दिव्याच्या साक्षीने तुम्हाला मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये या दोन्हीही वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. सात वेळा या दोन्हीही वस्तू तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत. आता तुमची मुलं जवळ राहत नसतील तर तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करू शकता आणि मुलाच्या फोटोवरून किंवा व्हिडिओ कॉलवरून तुम्ही मुलावरून ह्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी दोन वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की तुमच्या घराबाहेर जायचं, तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही जाऊ शकता. तिथे एखादी मातीची पंती मोठ्या आकाराची घ्यायची, त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. त्यानंतर हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला होता तो आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर तो आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे, उत्तर दिशेकडे तोंड करून. या उपायामुळे काय होईल की आपल्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती होईल. मग तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमचं देवघर असेल तर तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकता. ईशान्य कोपऱ्यामध्ये जर तुमची बेडरूम असेल, बेडरूममध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा नाही तर मग अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याबाहेर गेल्यानंतर उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्याचं काय करायचं, तर हा दिवा जो आहे तुम्ही मातीची पंती वापरली असेल तर तुम्ही ती परत वापरू शकता, पण कणकेचा दिवा तुम्ही तयार केलेला असेल तर एखाद्या झाडाच्या मुळाशी तो ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे आलेले किडे, कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. तर असा हा अतिशय साधा, सोपा पण प्रभावी उपाय तुम्हाला भोगी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी मुलांसाठी करायचा आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.